पार्वती, स्वयंपाक का नाही केला अजून? भूक लागली ना मला.
अगो बाया, भूक लागली काय तुम्ही पण? हा, रात्रभर झोपून तर दिलं का मला?
काय काय बोलती? काय तुझ्या जिबीला हाड बीड?
ते बघा, हाडबीड काय? हा, अहो रात्रभर तुम्ही कसलं गोरत होतात, मला झोप येते याय नाही. आणि बाहेर जाऊन झोपली तर मच्छर तोडायला लागलं, परत तुमच्या शेजारी येऊन झोपली आणि तुमचं गोरणं काय थांबानाच, म्हणून माझी झोप नाही झाली. तुम्ही का नाही डोक्यात उगं काही आणता बाया.
असं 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 आहे काय? मला वाटलं वेगळंच. बरं ठीक आहे, कर लवकर स्वयंपाक.
हा, असं असं तसं तसंच आहे का हो? काय वाटलं तुम्हाला? हा, मी म्हणलं रात्रभर नाही मी तुम्ही मला झोपून नाही दिलं, काय आलं वेगळं वेगळं आलं डोक्यात ना? हा, काय बाय तुम्ही? हा, अहो तुम्ही गोरत होतं म्हणून म्हणलं. तुम्ही का नाही खरं काय डोक्यात येतं बाया, आणि जे डोक्यात येतं ते तर काय होत पण नाही.
ए बावळट बाई, काय नको बोलू. सुमन वहिनी आल्यात ते पाठीमागं.
अगे सुमन, ये ये. काय नाही पार्वती, असं जरा काम होतं म्हणून आली होती. चालू दे तुमचं, येते मी. काय अगं सुमन, हा, अगं तसं काय नाही, आता शेवटी आम्ही नवरा बायको आहे, थोडं बोललं बी हे झालं म्हणून काय तू लगेच? हा, बरं ठीक आहे, काय काम होतं तुझं? हं? कशासाठी आली होती सांग की. हा, काय नाही अगं, असंच होतं थोडंसं काम म्हणून आली होती मी. अगं बाई, असंच म्हणजे कसं? हा, तू माझ्याकडे आली ना माझ्या कामासाठी, जे काय मला सांगायला, मग असंच होतं थोडं ना असंच होतं थोडं. अगं काय काम आहे ते तर सांग. अगं काय नाही, ती तुझी जाऊ ग शांताबाई. तर शांताबाई ती तिकडे गेली, पोलीस स्टेशनमध्ये गेल्या ते ग. मी गेली होती तर ती बंटी आलाय, तर बंटी आणि चिंटे आलाय ग. तर चिंट्या म्हणत होता बंटीला, म्हणजे आता ती घरीच आलाय ना, त्यांच्या घरी कुलूप आहे. तर पोलीस स्टेशनमध्ये गेले, म्हणलं काय झालं काय नाही. शांताबाईला फोन लावला तर फोन पण लागा नाही. म्हणलं तुला काय माहिती आहे का काय, म्हणलं काय झालंय काय नाही म्हणून. हे बघ सुमन, हे आहे ना ते शांताबाईचं गाराणं किंवा शांताबाई कुठे गेली, मिली का जगली हे मला माहित नाहीये. हं? आणि हे बघ, माझ्यासमोर आले का नाही मला हे असं माझं काम आहे का हे? मला वाटलं दुसरंच काहीतरी काम आहे की. शांताबाईचं गुणगान माझ्यापाशी गायचं नाहीये बघ. त्या शांताबाईने माझं अक्षरशः आयुष्य उद्ध्वस्त केलंय, तुला काय सांगू मी. हा, त्याच्यामुळे शांताबाईचं ते कुठे गेली काय गेली आणि पोलीस स्टेशनमध्ये तुला माहिती आहे ना पोलीस स्टेशनमध्ये गेली, आणि मग हे पण माहित असेल की कशामुळे गेली म्हणून सनी. हा, का मला सांगाय आली नक्की काय भानगड काय आहे? हे बघ सुमन, तू दिसते तशी नाहीये. हं? माणूस काय माहितीये का, म्हणून तर म्हणतात ना दिसतं तसं नाही म्हणून तर जग फसतं, असं काहीतरी मन आहे बघ. नक्की काय म्हणायचंय तुला? तुला तर चांगलं माहिती पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि मग तू कसं काय म्हणते मला विचारते काय काय काम कशामुळे गेली हे म्हणून? हा. अगं नाही, फक्त पोलीस स्टेशनमध्ये गेली एवढंच कळालं. फोन लावला तर फोन लागला नाही ग. बरं ठीक आहे, जाऊ दे बाई, तुला परत अजून राग यायचा. एवढंच काम होतं, बाकी काय नाही. येते मी. अगो बाया, म्हणजे शांताबाई पोलीस स्टेशनमध्ये कशाला गेली? काय कळा तर नाही ना बाया? का माझ्याविषयी काय कंप्लेंट करायला गेली नाही का गं? मुर्दा बसवला तिचा. तिला हे तर नाही कळालं की रश्मी म्हणणारी तिच्याच पोटी जन्म घेतलाय आणि पार्वतीने आतापर्यंत माझ्याकडून सगळं म्हणजे खोटं बोलली, जमीन घेतली, असं तर काय प्रूफ नाही ना सापडला? हां, आणि मी ज्या बाईला पैसे दिले होतं त्या माणसाने नक्की ॲक्सिडेंट केला का त्या बाईचा? त्या माणसांचा फोन नाही आला मला. फोन लावून बघायला पाहिजे, पण नवरा घरात आहे. नवऱ्याला जेवायही देते स्वयंपाक करून आणि त्या माणसांना फोन लावते फटकरून, कळल तरी ना ॲक्सिडेंट केलाय का नाही म्हणून. आयडिया चांगली.
साहेब, साहेब सोडा, साहेब सोडा, ऐका ऐका साहेब, मी सांगतोय ना, त्या बाईचं मी ॲक्सिडेंट केला नाही साहेब. हे बघा, मी खरं सांगतोय साहेब.
काय रे ए, हा तुला कळत नाही का एकदा सांगितलेलं गोळी मारल, गोळी मारल म्हणलेलं तुला कळत नव्हतं एकदा सांगितलेलं? हा लागले ना पायाला गोळी आता. हे बघ, कपगुणाने आता आम्हाला चांगलंच कळाले. आधी तुझ्यावर डाऊट होता, पण आता पूर्ण माहित आहे त्या बाईचा ॲक्सिडेंट तूच केलाय म्हणून. चल पोलीस स्टेशनमध्ये. आणि काय रे, तू म्हणत होता ना माझ्या घरून माझ्या बायकोला पुरीला विचारा म्हणून, त्यांना सांगा म्हणून. हा काय रे, म्हणजे तुझं लग्न नाही झालं, तुझे साथीदार आहेत ते सगळे. हा कुठे आहे तुझं गँग? गँग कुठे आहे? हा तुझ्या गँगमधला तू सापडलाय म्हणजे तुझं गँग लवकरच सापडणार आहे आम्हाला.
अहो साहेब, मी खरं सांगतोय. मी का पळालो माहिती आहे का? कारण तुम्ही माझी काही चुकी नाही आहे, तुम्ही मला मारायला लागलोत. हा अहो मला सांगा, तुम्ही मला नावं ठेवलं, मग मी म्हणलं की तुमचं टकलं आहे, तुम्ही टकले तरी तुम्हाला पोरगी दिली, तुम्ही मला कंबरटात कंबरटात लात घातली. हा आणि मग तुम्ही मला हाणायला लागलं साहेब. मग आता विनाकारण मी का मार खाऊ बरं, सांगा बरं. आता मी तर तुमच्यावर हात उघडू शकत नाही. पोलिसांवर हात उघडल्यानंतर तुम्ही आम्हाला आत टाकसाल की पोलिसांवर ह्यांनी हमला केला, हात उघडला म्हणून. म्हणून म्हणून मी पळत सुटलो बघा. हा तुम्ही गोळी मारली माझ्या पायाला साहेब. साहेब मला दवाखान्यात नेणार तर हे बघा, मी खरं सांगतोय, माझी बायको आहे. तुम्ही एक काम करा, घरी चला, चला घरी. मी खरं सांगतोय, पण तुम्ही मारू नका साहेब, मारू नका.
चल तुझ्या घरी चल. हं? मला बघू दे खरंच तुझी बायको आहे का, खरंच तुझी मुलगी, हा तुझा संसार खरंच आहे का, का दुसरं काय गँग आहे? हं? चल चल मला तिथं तिथं आहे ना तुझ्या घरी घेऊन चल, मग तुला बघतो मी. हा आणि जर हे जर खोटं निघलं तर बघ. हा तुला काय म्हणलं मला, टकला म्हणलं ना, टकला पोलीस तुझ्यासोबत काय करू शकतोय आणि तुझी किती हाल करू शकतोय ना, हा तू बघ आता. चल.
हा नाही नाही साहेब, गळ्या शपथ, गळ्या शपथ, तुमच्या गळ्या शपथ सांगतो, मी खोटं नाही बोलत. माझा संसार चांगला आहे, मी सभ्य माणूस आहे, चांगल्या घरातला माणूस आहे. मी असे कांड करत नाही.
सभ्य घरातला माणूस आहे हा, मग पळत का होता? हा मला शिकवतोय का, येडा बनवतोय मला? हा चल चल तुझ्या घरी चल, बघू दे मला किती सभ्य आहे तू ती. चल.
हॅलो हॅलो, काय रे ए, हा फोन करायची अक्कल नाही का? फोन काय ना केला? त्या बाईचा ॲक्सिडेंट केला का नाही? तिच्यापाशी 10,000 रुपये होतं दिलेलं, तुम्ही घेतलं ना ती? हा आणि माझं काम केलं नाही का? म्हणजे फक्त 10,000 घेऊन सनी फरार झालात का? हा मला फसवायचं अजिबात काम नाही बरं का, मी लय वाईट बाई आहे. हा फोन का नाही केला? किती वेळ फोनची वाट बघते मी. केला का नाही? त्या बाईला मारून टाकलं का नाही?
हो मॅडम, काय बोलताय तुम्ही? हा आम्ही तिचा ॲक्सिडेंट कधीच केलाय. तुम्हाला आहे ना 2-3 मेसेज पण केले, पण तुम्ही रिप्लाय दिला नाहीये. आणि तुम्ही सांगितलं होतं ना फोन बिन करू नका म्हणून सनी, आणि आता तुम्हीच म्हणताय फोन केला नाही म्हणून सनी. हे बघा, त्या बाईचा ॲक्सिडेंट केलाय, ती बाई पक्की सांगतो मेली असणारी. आम्ही तिथून लगेच सटकलो, कारण आम्हाला थोडं थोडं खर्चटलं होतं, लागलं होतं मुकामार. त्याच्यामुळे आहे ना आम्ही तिचा ॲक्सिडेंट केल्यानंतर 1000 रुपये घेतले ते, बाकीचे पैसे लवकरात लवकर द्या बघा.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. तुम्ही काय करा, हे बघा, मी मी तुम्हाला पैसे देते, मी पैसे देते. आणि पैसे दिल्यानंतर काय, पैसे दिल्यानंतर इथल्या गावात, ह्या गावात अजिबात फिरकायचं नाही, कायमचं दूर व्हायचं, कायमचं, कळलं का? कधीच यायचं नाही इथं. तुम्हाला जर पोलिसांनी पकडलं ना तर मला सुद्धा धोका असू शकतो, कळलं का? त्याच्यामुळं फरार व्हायचं. हां, आणि पैसे देते, मला खात्री करू द्या. तुम्ही थांबा जरा, 2 दिवस थांबा, मला खात्री करू द्या ती बाई मेली का नाही म्हणून सनी, तरच तुम्हाला बाकीची रक्कम देणार, नाही तर देणार नाहीये, समजलं का? ठेवा, फोन करू नकास, ठीक आहे? मेसेज करत जा. हा, आणि मेसेज पण सारखं सारखं नाही करायचं. मी रिप्लाय दिला की नंतर मेसेज करायचं नाही, समजलं? ठेवा फोन.
यायला ही बाईची चूक आहे, बघितलं का आपल्याला कशी धमकी देते? आता पैसे द्यायचं वेळ आली तर म्हणते की ती मला चौकशी करू द्या की तिचा ऍक्सिडेंट तुम्ही केला का नाही, ती बाई गेली का नाही. आईला ही जसं का हिने जर पैसे नाही ना दिलं तर हिचाच काटा काढू आपण काय. तू बरोबर बोलतोय, बघू आपण, कारण आपण तर आपलं काम केलंय, त्या बाईचा ऍक्सिडेंट केलाय, ती मेली न मेली, कारण तिथं तर कोणी नव्हतं आसपास रोडला, आणि तिला कोण नेणार हॉस्पिटलमध्ये, ती तिथंच तर पडून तर पडून मेली असणारी. पण ही बाईने जर पैशाचं टाळाटाळ केली का नाही मग बघ म्हणाव आम्ही आम्ही काय, तुला काय वाटलं, चांगल्या घरातली माणसं नाही, डेंजर माणसं आहे म्हणावं. ठीक आहे, 2 दिवस थांब, मग बघू आपण. ठीक आहे, चल इथून जाऊ.
पार्वती, काय करते इथं?
अरे बापरे, ह्यांनी ऐकलं तर नाही ना? मला नाटक करावं लागलं काहीतरी. हॅलो हॅलो आई, अगं आवाज येत नाही. हॅलो हॅलो, अगं रेंज येत नाही, ते इकडे येऊन बोलते मी. हॅलो हॅलो, काय बाय रेंजच येत नाही.
काय झालं भोंगा पसरायला आता? हा, मी तुला स्वयंपाकाचा विचारतोय आणि तू इथं इथं टाकीपाशी खाली लपून सनी कोणासोबत बोलत होती? हा?
अहो तेच की रेंजच येत नव्हते, आईला फोन लावते पण हा, हा, आईसोबत बोलायचंय मला, त्याच्यामुळे फोन लावते पण फोनच लागत नाही, म्हणून सनी मला लय रडा येते, आईची आठवण येते. हा.
पार्वती, नक्की आईचाच फोन होता का दुसरं कोणासोबत बोलत होती? हा, का तुझं काहीतरी चाललंय कोणासोबत? हे बघ, नीटनीटकं वागायचं, कळलं का? माझ्यासोबत गद्दारी करायची नाही. हं?
अहो काय बोलताय, असं काय सुद्धा नाहीये. तुम्हाला स्वयंपाकाचंच पडलंय, बायको खुश आहे का नाही हे सुद्धा बघत नाही. तुम्ही माझ्यासोबत नीट नाही बोलत. आता मान्य करते मी तुम्हाला काल परवा 2 कानाखाली लावल्या. मी सांगितलं ना, मला जर जास्त इरिटेट केलं तर मग माझा हात कधी उचलतो मलाच काय कळत नाही, मग मी हाणते, मग हाणते पण माया पण करते, माहीत आहे ना तुम्हाला मी तुमच्यावर किती प्रेम करते, माया पण करते. मग तुम्ही मला नीट बोलत नाही काय नाही, म्हणून सरी आईला फोन लावा म्हणलं पण रेंजच येत नाही. इथं इथं येऊन बोलावं म्हणलं रेंज येईन पण रेंजच येत नाही. आई गं आई, काय बोलत नाही मला, म्हणजे रेंज काय येत नाही.
ठीक आहे मामा, जावा व्यवस्थित, मग पोचल्यावर फोन करा मग. हा, हो हो, जावाय बापू, काय काळजी करू नका. हा, घ्या काळजी. इन बाय, काय टेन्शन घेऊ नका, मग सगळं व्यवस्थित आहे म्हणल्यानंतर. हा, आणि हे बघा, तनयाच्या आईने तनयाला माफ केलंय, आता व्यवस्थित राहा तुम्ही सगळी. प्रपंच एकदम चांगला सुखाने करा बघा, आता टेन्शन घेऊ नका. जावाय बापू, काळजी घ्या आईची. तनया, काळजी घे सासूबाईची, तुझी, सगळ्यांची. काय?
अहो बाबा, तुम्ही नका टेन्शन घेऊ. हा, आणि आई, तू पण टेन्शन घेऊ नका, मी तर एकदम मजेत आहे, तुम्ही अजिबात काळजी करू नका. व्यवस्थित जावा आणि पोचल्यावर फोन करा. बरं बरं, ठीक आहे तनया, किती मजेत आहे ती दिसतंय, म्हणजे बघितलं आम्ही. जावाय बापू, घ्या माझ्या पोरीची काळजी. हं? तुमच्यापेक्षा वयाने लय लहान आहे ती, त्याच्यामुळे काळजी घ्या. चांगले 10 वर्षानंतर लहान असं असं वाटतंय मला. हं? जाऊ दे, आता लग्न केलंय, वयाचं आणि ह्याचं काढून काय फायदा आहे. आणि येईन बाई, घ्या काळजी मग माझ्या पोरीची. हं? थोडंसं कमी भांडलं तर बरं होईल माझ्या पोरीसोबत, जरा जास्त काळजी घ्या. तुम्हाला मुलगी नाही ना, तर मुलगीप्रमाणे जरा थोडंसं माझ्या पोरीची काळजी घेतली तर बरं होईल. म्हणजे नाही तनाच्या आहे, तुम्हाला काय म्हणायचंय? कमी भांडत जा म्हणजे? म्हणजे काय आता तुम्ही मगाशी जे बोलत होता तुम्ही मायली की सांगितलं काय तनयाने की सासू माझी जरा रोजच भांडते माझ्यासोबत म्हणून? हा, नाही, पोरीला एवढं चांगलं तुम्ही ठेवून सनी, मी ठेवून सनी जर तुम्ही असं उलटं बोलताय म्हणल्यानंतर काय फायदा आहे मग? हा, एवढीच काळजी वाटत असेल तर मग आता आलात तुम्ही दोघं आई बाप तर घेऊन जा मग पोरीला. हं? आता तिला कसं आहे, आता चौथा महिना सरत आलाय, पाचवा लागलाय, डिलिव्हरी झाल्यानंतर मग ती इकडे येईल, मग घ्या काळजी मग तुम्ही. हं? वर्षभर राहू द्यात पोरगी तुमच्याकडेच, लईच काळजी, तुम्हाला माझ्यावर विश्वासच नसेल तर. हा, काय बोलताय कळतंय का तुम्हाला? अगो बाया, आता तुम्हाला डिलिव्हरी करायला पण पैसे नसतील आहे का नाही? अहो हे का मी काय भांडाय आले नाही, माझ्या पोरीला मी फक्त माफ केलं आणि सुखात आहे का हे बघायला आली होती, पण ते बघितलं मी, माझ्या डोळ्याचं पानगस फिटलं म्हणावं लागल. हा, अहो काय चिंता करू नका, एवढ्या लवकर काय करू तनायला नेऊन सनी, इथं सुखात आहे ना माझी पोरगी, तर सुखातच राहू द्या, त्यांच्या नवरा बायकोच्या मध्ये ढवळाढवळ करू नका, एवढंच म्हणायचंय मला. हा, कसं आहे माहिती का, तुमच्या जीवालाच माहीत माझ्या पोरीची काळजी घेताय न घेताय म्हणून सनी, म्हणून आपलं तुम्हाला सहज बोलले, रागाला नका जाऊ. हं? अजिबात रागाला जाऊ नका.
काय बोलती तू? हं? तिथून निघताना तर म्हणली की मी माफ करणार आहे आणि हे करणार आहे. इथं काय तू इनबाई सोबत भांडणं करायला आली का? हा, काय चाललंय तुझं? असं का बोलती त्यांना?
अहो मी आहे ना केलं की मग तनायला माफच केलं, पण जी काय मी बोलली ना मग ते तुम्हाला घरी गेल्यावर सांगते मी काय असेल ते. हा, वाटलंच तुमच्या पुरीला विचारा. नाही सुखात आहे ना तनयाला ना, मी कुठं म्हणते जावाय बापू विषयी मी काय बोलत नाही, ती जीव लावतेतच, पण अधूनमधून आहे ना तिला असं ऐकायची सवय नाही. थोडंसं समजा आई जर तिची नाही बोलली ही केली तर समजून घ्यायला पाहिजे ना. हा, सगळ्यांना अक्षरशः सगळ्या जगाला नाकारून सनी तिने तुमच्या पोराचा हात धरलाय, त्यासोबत लग्न केलंय. हा, तुमच्या पोराचा थाटामाटा संसार तिने अक्षरशः चालवून देते, तुम्हाला वंश देते. आमची पोरगी एवढं सगळं देऊन जर तिला छळ होत असेल तर मग थोडंसं बोललं म्हणून एवढं काय टोचाय झालं ह्यांना? तनया, काय कर बाई, तुझी बॅग भर आणि तुझ्या आईबापासोबत जा. हा, तुझ्या आईला काही विश्वास नाही तुला असं, म्हणजे ते कसं आहे, तुझ्या आईला असं वाटतंय की तू काहीतरी लपवते आणि तुझी सासू आहे ना तुझा लई छळ मांडलाय असं वाटतंय. हं? जा बाई जा, सांग त्यांना की तुझा छळ आहे का नाही म्हणून. काय बोलते मी तुला, बोलते का काय सांग बरं.
अहो हे बघा आई, मी सांगते समजून. आई, तुझं काय चाललंय? हा, मी सांगितलं ना मी तर सुखाने म्हणून सनी, असं का बोलते? हा, मी एवढं सांगून पण आई तू अशी वागते का? तू जावर बाबा, आईला घेऊन जावा तुम्ही. काय बोलणार आता? माझ्या पोरीला कधीपासून हे सगळं सहन करायची सवय लागली काय माहित. आता आता सगळ्यांच्या विरोधात जाऊन लग्न केलंय म्हणलं सहन तर करावंच लागल. हं? जाऊ द्या, ठीक आहे. तनया, काळजी घेऊन सुधरून राहा जरा. हं? तनयाचे बाबा, चला निघूया, उशीर होतोय. चला, वाट्याने सांगते तुम्हाला काय ते. चला. सहन करायची? अहो काय सहन केलं? हा, अहो कसं आहे माहिती आहे का, तुमच्या पोरीसोबत लग्न करण्यासाठी आम्ही किती अक्षरशः संकटाला सामोरे गेलो माहिती आहे तुम्हाला. माझ्या पोराला तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये नेलं, हाणायचा प्रयत्न केला, म्हणजे पोलिसांना पण सांगितलं त्या बाळूला हाना म्हणून सनी. किती काय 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 संकटाला सामोरे गेलं माझं पोरग. हा, हे तुम्ही आठवा ना पहिलं. माझ्या पोराच्या विरोधात जाऊन सनी तुम्ही किती कट कारस्थान किती केली, तरी तुम्ही आमच्याच पोराला बोलताय. हा.
इन बाई, इन बाई, हे बघा, मान्य करतो आमच्याकडून खूप चुका झाल्या ते. हे बघा, आपण हे बघा, ते दोघं नवरा बायको खुश आहेत ना? हा, तर नाही का तुमचं पोरग आणि माझी पोरगी दोघं संसारामध्ये खुश आहेत, तर आपण कशाला उगाच भांडायचं? हा, हे बघा, आम्ही निघतो निघतो, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. निघतो आम्ही. तनायची आहे, चल इथून, चल लवकर. तुला उगाच आणलं असं झालं, चल लवकर इथून. जावाय बापू, इन बाई, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. तुम्हाला तर माहिती आहे की तिचा स्वभाव कसा आहे. हे बघा, ती काय चुकून तुम्हाला काय बोलली असेल तर मी तिच्या वतीने माफी मागतो. हा, हे बघा, मनाला लावून घेऊ नका.
अहो पण तुमच्या पोरीला अक्षरशः फुलात असते ती. हा, अक्षरशः काहीतरी काम सांगते का मी ना, असं बोलून जायचं म्हणल्यावर कसं हो? आणि तुम्ही म्हणताय स्वभाव तसा आहे. अहो स्वभाव असला तरी थोडंसं चार माणसात कसं बोलावं हे तरी कळलं पाहिजे ना. हा, चार माणसं तर थोडं इथं पोरगी तुमच्या नांदायची आहे, हे तरी विचार करायला पाहिजे. जावा जावा तुम्ही. तुम्हाला कसं आहे माहिती आहे का, सांगा जरा दोन गोष्टी समजून सनी. आणि आम्ही काय जोजार केला नव्हता की तुम्ही इकडे आमच्या घरी या म्हणून सनी.
नाही नाही, बरोबर आहे, तिला तेच कळत नाही ना. ठीक आहे, जाऊ बापू, येतो. इन बाई, टेन्शन घेऊ नका प्लीज. येतो मी. तनया, तुझी आई अशी का बोलून गेली? हा, तू काय आईविषयी सांगितलं का की सासू मला छळ करती वगैरे? आणि माझी आई कधी बोलली का तुला? नाही, तुझी आई अशी बोलत होती की जसं की तू तिला लई काय काय सांगितलंय.
अहो बाळूजी, तसं काहीच नाही सांगितलं मी आईविषयी. मी कशाला काय सांगू? तुम्हाला माहिती आहे ना की आईला म्हणजे मी लग्न केलेलं पसंत नाही, म्हणून उगाच फक्त आई इथं बघायला आली होती की कसं आहे काय आहे म्हणून सनी. जाऊ दे ना, तुम्ही तुम्ही नका. हे बघा, मला घरात घरात काम आहे, मी येते. बघितलं का बाळू? हं? आतापर्यंत त्याची आई चांगली बोलत होती आणि जातानीच काय सांगितलं तनयाने सांगितलं असेल काहीतरी एकाचं दोन करून. हा, आता तुझ्या बायकोला एक काडीचं काय काम तरी सांगते का रे? तिला फक्त स्वयंपाक पाणी तेवढं बसून बसून तेवढं कर म्हणते. हा, तिचा ड्रेस, तिच्या साड्या सुद्धा मी धुती का तर नाही बाया, डॉक्टरने सांगितलंय वजन नका उचलू, लय काम असलं धुण्याचं करू नका म्हणून. करते का नाही माझी मी एवढी म्हातारी झाली तरी? हा, आणि कशी बोलून गेली? तुझी बायको जबाबदार आहे त्याला, तिनेच काहीतरी सांगितले.
आई, जाऊ दे, काय सांगायचं ते सांगू दे. हं? आणि तसं पण आहे ना, तू तनयाच्या आईला काय भीती का घाबरती? जाऊ दे ना, बोल तुम्ही तनयासोबत बोलतो काय सांगितलंय का म्हणून. तू टेन्शन घेऊ नको, किरकोळ गोष्टीसाठी हंगामा नको.